दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री क्षेत्र गाणगापूर, अमरजा संगम आणि या अमरजा संगमावर सर्व भक्तगण या ठिकाणी स्नान करीत आहेत. अमरजा संगमाच्या दर्शनाचा योग, तीर्थक्षेत्री आणि महत्त्वाचे असे व्हिडिओ आणि नर्मदा परिक्रमेचे काही ठिकाणं, त्याचप्रमाणे प्रेक्षणीय स्थळं आमच्या Surase Maharaj चॅनलवर असे आपल्याला नेहमीच चांगले चांगले दृश्य पाहायला मिळतात. आपल्या सर्व दर्शकांच्या प्रेमापोटीच खऱ्या अर्थाने हा सर्व अट्टहास आहे. सर्व भक्तांना नर्मदे हर, नर्मदे हर. आमच्या Surase Maharaj चॅनलला भरपूर लाईक करा आणि शेअर करा. आपला सर्वांसाठी या पद्धतीचे व्हिडिओ. हा अमरजा संगम आहे आणि याच ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ यांनी भगवान श्री दत्तात्रयांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांनी याच अमरजा संगमावर याच ठिकाणी या ठिकाणी अमृत बिंदू पडलेले आहेत, जे स्वर्गातून ज्यावेळेस जे अमृताचे कण किंवा अमृताचे थेंब ज्या ठिकाणी पडले त्यातील हे एक क्षेत्र आहे. हे गाणगापूर येथील अमरजा संगम. याच संगमाच्या तीरावर हे या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ याच ठिकाणी त्यांनी साधना केली. याच ठिकाणी अनेक दिव्य अशा लीला त्यांनी केल्या आणि भगवान दत्तात्रयांचा हा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम अवतार आणि त्यामुळे प्रसिद्ध झालेले गाणगापूर शहर, श्रीपाद श्रीवल्लभ भगवान श्री दत्तात्रयांच्या निर्गुण पादुका, त्याचं इथे असलेलं सुंदर मंदिर, ते मंदिर गावात आहे. आपण संगमावर आलेलो आहोत आणि हे संगमावरचं हे मंदिर आहे. याच ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांनी ज्या औदुंबराला त्या काठीला पाणी फुटली होती केवळ स्पर्शाने, तो हा अमरजा संगम आहे. याच ठिकाणी अमरजा संगमावर श्रीपाद श्रीवल्लभांनी भरपूर अशा लीला केलेल्या आहेत. त्याच अमरजा संगमावर आज स्नान करण्याचा योग आणि आपण सर्वजण भक्तगण या अमरजा संगमाचं पवित्र असं दर्शन घ्या.
आणि या संगमावर स्नान करण्यासाठी आणि गुरुचरित्राचं, श्री गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी अनेक भक्तजन येतात. आम्ही देखील गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठीच आलेलो आहोत. त्यानिमित्ताने हा व्हिडिओ, यानंतरचा व्हिडिओ आपण गावातील ज्या भगवान श्री दत्तात्रयाच्या निर्गुण पादुका आहेत त्या मंदिराचा देखील आपण व्हिडिओ यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर असा हा अमरजा संगम, या संगमावरील हे दृश्य. आमच्या Surase Maharaj या चॅनलला आपण लाईक करा, भरपूर शेअर करा. अनेक क्षेत्रावरील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला भरपूर लाईक करा, शेअर करा. आपण मध्यभागी तुम्हाला त्या श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरातील काही दृश्य आपल्याला तुम्हाला दाखवतो. गुरुचरित्राच्या पारायणासाठी अनेक भक्तगण पारायणासाठी बसतात. हे पाहतात आपण याच ठिकाणी ते श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या करस्पर्शाने ज्या अश्वस्थाला पाणी फुटली त्या अश्वस्थामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांची चरणपादुका, त्यांचं दर्शन सर्व भक्तगण घेत आहेत. हे अमरजा संगमावरील सुंदर असं हे स्थान आहे आणि या ठिकाणी पारायणार्थी सर्व बसलेले आहेत. आपण आतमध्ये जाऊन बघूया. भगवान श्री दत्तात्रयांची मूर्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे सर्व पारायणार्थी श्री गुरुचरित्राच्या पारायणासाठी सर्वजण या ठिकाणी बसतात. 7 दिवसाची सेवा आणि वर्षभर ही गुरुचरित्राची पारायणे या ठिकाणी नित्याने चाललेली असतात. आपण सर्व बघू शकाल की हा संपूर्ण हॉल आणि या हॉलच्या बाहेरही काही येथे पूर्ण भरल्यानंतर पाठीमागे आणि बाहेरही एक हॉल आहे, त्या ठिकाणी बसता येतं. इथे या ठिकाणी सर्व भक्तगण परिक्रमा करतात, 5 प्रदक्षिणा करतात आणि भगवान दत्तात्रयांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी लांबून लांबून भक्तगण येतात. हेच ते भगवान श्रीपाद श्रीवल्लभ यांनी यांच्या करस्पर्शाने ज्या फांदीला पाणी फुटली होती तेच हे या ठिकाणी असलेलं हे अश्वत्थ आणि औदुंबराचं वृक्ष. सर्व लोक या ठिकाणी प्रदक्षिणा करतात आणि दर्शन घेतात. आपण सर्व पाहतात, सर्व पारायणार्थी बसलेले आहेत.
श्री गुरुचरित्राचं पारायणाचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनेक भक्तांना आलेले दिव्य असे अनुभव आणि गुरुचरित्र पारायण अतिशय कडक आणि काटेकोरपणे ते पथ्य पाळून केल्यास आणि श्रद्धेने आणि निष्ठेने केल्यास निश्चित संकल्प जो आपण केलेला आहे तो सिद्धीस गेल्याशिवाय राहत नाही. फक्त आपला संकल्प सत्य असावा, जगत कल्याणाचा असावा आणि संकल्प चांगला असावा, निश्चित त्या संकल्प सिद्धीस गेल्याशिवाय राहत नाही. असं हे पारायण कक्ष, याच ठिकाणी पारायण कक्ष आहे. सुंदर असं बसण्याची व्यवस्था कायमस्वरूपी करण्यात आलेली आहे. आपापले ग्रंथ याच ठिकाणी राहतात. 7 दिवस या ग्रंथाला कोणी हातही लावित नाही. आपले आपण येऊन दररोज आपण आपल्या आपल्या आसनावर बसून पारायण करायचं आहे. आणि अशी ही सुंदर पर्वणी आपणा सर्वांना बघा या ठिकाणी लोक दर्शन घेत आहेत. आपणही दर्शन घ्या दिव्य असं त्या अश्वत्थ वृक्षाचं. सर्वजण परिक्रमा करतायत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवान अवधूताच्या या उपासनेमध्ये एक आगळा वेगळा आनंद आहे. आणि भगवान दत्तात्रयांचे जे अवतार झाले त्यामध्ये प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, त्याच्यानंतर श्री नृसिंह सरस्वती आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे शेगावचे श्री गजानन महाराज असतील, शिर्डीचे श्री साईबाबा असतील, हे सर्व दत्तावतारच आहेत. आणि हे सर्व अवधूत अवतार दिव्य आहेत आणि अवधूतांचे भक्तही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणून दत्त परंपरा, दत्तात्रय परंपरा, या परंपरेमध्ये अनेक भक्त या ठिकाणी येऊन कृतकृत्य होतात आणि आपल्या भक्तिमार्गामध्ये खऱ्या अर्थाने सुखशांती या ठिकाणी आल्यानंतर जी लाभते. म्हणून भगवान दत्तात्रयांची जी ठिकाणं आहेत त्यामध्ये पिठापूर असेल, कुरवपूर असेल, गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, कर्दळीवन असेल, तर ही सर्व ठिकाणं या ठिकाणी भक्तजन जाऊन दर्शनाने कृतकृत्य होत असतात. आणि या ठिकाणी एक विलक्षण असं एक ऊर्जा आहे. इथे आल्यानंतर ती आपल्याला अनुभवायला मिळेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त पाहतात, परंतु खूप या ठिकाणी आल्यानंतर एक आगळा वेगळा आनंद आहे. आपण निश्चित एकदा गाणगापूरला या आणि या अमरजा संगमावरील ही दिव्य अशा स्थानाचं दर्शन आपण घ्या. रांगेमध्ये लोक दर्शन घेत आहेत. ते भगवान श्रीपाद श्री वल्लभ यांची मूर्ती आहे. इथून सुंदर असा हा अमरजा संगम. आम्ही पारायणाला बसलेलो असताना इथे जे कल्याणचे एक भक्त आहेत आणि ते कल्याणहून आलेले आहेत तिथे गुरुचरित्र पारायणासाठी. माझ्यासोबत त्यांची या ठिकाणी ओळख झाली, परिचय झाला आणि मी शिर्डीचा असल्याकारणाने त्यांनाही कुतूहल वाटलं. बाबांचे ते परम भक्त आहेत, दत्तात्रय भक्त आहेत. बोलूया आपण त्यांच्याशी एक दोन शब्द. जय दत्तात्रय, ओम साईराम.
ओम साई.
हा महाराज, कुठून आलात आपण?
कल्याण.
कल्याणवरून. काय नाव म्हटले?
किशोर वाळके, किशोर गणपत वाळके, किशोर गणपत वाळके, किशोर किशोर
ईश्वर गणपत किशोर, किशोर गणपत वाळके. मुंबईला कुठं असता?
कल्याणला असतो.
कल्याणला. अच्छा अच्छा अच्छा. केव्हापासून सुरू झालं पारायण?
त्यांच्या इच्छेप्रमाणे झालं आता 15 वर्ष होत.
15 वर्षापासून. इथेच का घरी करता?
नाही, इथे नाही, घरी करतो.
आता इथं संगमावर पहिलंच पारायण तुमचं?
इथे माझं होत नव्हतं, इथे पहिल्यांदा.
अच्छा अच्छा अच्छा. माझंही पहिलंच आहे इथे. <laughs> खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आमचा यूट्यूब चॅनल आहे Surase Maharaj आणि त्या चॅनलवर आपण बोलत आहात.
हो का?
तर एकंदरीत भगवान दत्तात्रयाची भक्ती करत असताना गुरुचरित्राचं पारायण आपण गेली 15 वर्षापासून करीत आहात, तर तुमचा काय अनुभव आहे एकंदरीत?
अनुभव म्हणण्यापेक्षा आपला जो जास्तीत जास्त वेळ जो आहे तो आपण या भक्त मार्गामध्ये घालवा, भक्तीमध्ये घालवा. गुरुचरणांचं पारायण करत असताना खरं तर मी कधी देत नाही आणि बोलतही नाही. आज योग एक असेल तर पटतच नाही. भक्ती ही आपल्यापुरती असावी सर्वात पहिले
परंतु आपल्या भक्तीने इतरही कोणी भक्ती मार्गाला लागावेत.
असेल, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही आहे.
<laughs>
पण भक्ती ही आपल्यापूर्वी आणि आपल्या ह्याच्यातच असावी, तिचं प्रदर्शन मांडू नये सर्वात पहिले हे.
हां हां, मांडू नये. हां, बरोबर आहे,
त्यामुळे आणि नामस्मरण बस, काही जरी जमलं नाही तर तुम्ही नामस्मरण करत राहा.
बरोबर आहे,
एकच फक्त तुम्ही नामस्मरण. जर का तुम्हाला भवसागर पार करायचा असेल तर नामस्मरण,
बरोबर
दुसरं कशाची आवश्यकता नाही.
बरोबर. नामसंकीर्तन.
नामस्मरण करा, सदैव सचोटीने व्हा. नाही तर तुम्ही एकीकडे नामस्मरण करता सतत. काम सचोटीने केलं पाहिजे. आई वडिलांची सेवा करा, त्याच्या व्यतिरिक्त काही गरज नाही.
हो, बरोबर. खूप छान महाराजांनी सांगितलं की आईवडिलांची सेवा करा, सचोटीने वागा आणि भगवान दत्तात्रयांच्या भक्तीमध्ये जो आनंद आहे तो आनंद त्यांनी सांगितला. वास्तविक प्रदर्शन करणं हा त्यांचा स्वभाव नाही, परंतु आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक भक्तांना प्रेरित करीत असतो की आपणही भक्ती मार्गाला लागावं आणि त्याच्यासाठी त्यांनी ती मुलाखत देत नव्हते, पण तरीसुद्धा माझ्या आग्रह खातर ते या ठिकाणी दोन शब्द खरं तर बोलले.
किशोर महाराज, खरंच तुमचे आभार आहे, धन्यवाद तुम्हाला. आपण खरं तर आपले विचार या प्रेक्षकांपर्यंत, दर्शकांपर्यंत पोहोचावेत म्हणून आपण सर्व नर्मदा भक्तांसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. तेव्हा सर्व नर्मदा भक्तांना पुन्हा एकदा नर्मदे हर, नर्मदे हर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.